भारताच्या कानाकोपऱ्यात असलेल्या अनेक शहरं आणि गावांच्या नावाकडे नीट पाहिल्यास अनेकांच्या शेवटी पूर जोडलेलं दिसून येतं. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर जयपूर, उदयपूर, रायपूर, सहारनपूर, मुबारकपूर, सुलतानपूर, गोरखपूर, जैनपूर, कानपूर, रामपूर यांसारख्या शहराची नावं घेता येतील. महाराष्ट्रामध्येही कोल्हापूर, नागपूर, श्रीरामपूर, गंगापूर, सोलापूर, तुळजापूर अशी उदाहरणं आपल्याला महाराष्ट्रामध्येही पाहायला मिळतात. आज आपण शहरांच्या नावाच्या पुढे पूर का लावलं जातं याबद्दलची माहिती आणि रंजक इतिहास जाणून घेणार आहोत. उदाहरण सांगायचं झालं तर जयपूर शहराची निर्मिती राजा जयसिंग यांनी उभारली. त्यामुळे त्यांनी आपल्या नावापुढे पूर लावून त्यामधूनच जयपूर असं ह्या शहराचं नाव ठेवलं. पण पूर या शब्दाचा अर्थ काय? तर पूर या शब्दाचा उल्लेख ऋग्वेदात आढळून येतो. पूर हा पुरातन संस्कृत शब्द आहे. या शब्दाचा अर्थ शहर किंवा किल्ला असा होतो. पूर्वीच्या राजे महाराजांचे साम्राज्य वेगवेगळ्या शहरांमध्ये पसरलेले असायचे. त्यामुळेच तेव्हाच्या राजांनी शहरांच्या नावामध्ये एकसंघता येण्यासाठी आपल्या नावापुढे किंवा एखाद्या खास नावापुढे पूर जोडून त्यावरून शहरांना नाव देण्यास सुरुवात केली. त्यामुळेच विशेष प्रांतामधील लोकांना हे शहर किंवा प्रांत हा एखाद्या राजा महाराजा मालकीचा असल्याचं समजायचं. पूर लावलेल्या नावाच्या शहरांवर कोणाची तरी मोठ्या व्यक्तीची सत्ता आहे हे सुद्धा या नावावरून अधोरेखित व्हायचं.